कविराज भूषण यांची सुवर्णलेखनी नेहमीच धारदार व वीररसाने भारलेली होती. तत्कालीन बहुतेक कवी विविध राज्यांचे कौतुक करून, खोटी स्तुती करून काव्य रचित असताना कविराज भूषण अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांचं अद्भुत वर्णन ते करतात, त्यांच्या शौर्याचं वर्णन ते करतात. ते म्हणतायत, कुंद कहा पय वृंद कहा अरुचंद कहा सरजा जस आगे, भूषण भानु कृसानु कहा खुमान प्रताप महितल पागे, राम कहा द्विजराम कहा बलराम कहा रन में अनुरागे, बाज कहा मृगराज कहा साहस में अति शिवराज के आगे, साहस में शिवराज के आगे. अतिशय सुंदर वर्णन आहे. परत एकदा हा काव्य बघा, पाठ करण्यासाठी अतिशय सोपं आहे. कुंद कहा पयवृंद कहा अरुचंद कहा जर्शास आगे, भूषण बहानु कृपान कहा खुमान प्रताप महितल पागे, राम कहा द्विज राम कहा बलराम कहा रन में अनुरागे, बाज कहा मृगराज कहा साहस में शिवराज के आगे, साहस में शिवराज के आगे. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.